नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Paneer Veg Biryani. तर Paneer Veg Biryani बनवण्यासाठी मी हे अमूलचं पनीर घेतलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम. तुम्हाला हवं तर दुसऱ्या ब्रँडचंही यूज करू शकता. मी नेहमी अमूलचंच पनीर यूज करते. तर हे पनीर आहे ना मी स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे छान पाण्याखाली आणि त्याच्यानंतर त्याचे असं मीडियम साईजचे पीसेस करून घेते. ते यासाठी कारण आपल्याला हे पनीर चांगलं मॅरिनेट करायचं आहे. आता हे तुकडे मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर त्यामध्ये ॲड करते अर्धा चमचा हळद, एक चमचा छोटा चमचा कांदा लसूण मसाला जो माझा घरचा असतो, मी नेहमी व्हिडिओ सांगते, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा बेसन आणि छानसं हे मिक्स मिश्रण मिक्स करून मिक्स करून घेते, जे मॅरिनेशनसाठी खूप उत्तम असतं. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर हे असं काहीसं दिसतं. नंतर हे एक पंधरा वीस मिनटं आपल्याला छानसं असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर हे थोडेसे काजू गार्निशिंगसाठी तेही मी भिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर मी घेते एक अडीच वाटी तांदूळ, बिर्याणीचा तांदूळ मी अडीच वाटी घेतले. मी चार माणसांची बिर्याणी बनवणार आहे, त्या अंदाजानुसार मी अडीच वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी एका टोप्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करते. त्याच्यानंतर त्यामध्ये ॲड करते तमालपत्र आणि हा जो खडा मसाला असतो ना तो खडा मसालाही मी त्यामध्ये ॲड करते. ते चांगलं मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये धुतलेला तांदूळ ॲड करून घेते. तांदूळ ॲड करून झाल्यानंतर मी तो तांदूळ व्यवस्थित परतून घेते. तांदूळ परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी जे ऑलरेडी गरम करून ठेवलं होतं ते ॲड करून घेते. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबू पिळून घेतला तर झा जो राईस असतो ना तो छान असा मोकळा होतो आणि बिर्याणीसाठी एकदम परफेक्ट असा रेडी होतो. सो हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करते आणि मिक्स करून झाल्यानंतर मी झाकण लावून तो व्यवस्थित शिजवण्यासाठी ठेवून देते. आता पुढच्या तयारीला लागूया. आता मी इकडे भाजी भाजी बनवण्यासाठी इकडे घरात ज्या माझ्याकडे अवेलेबल भाज्या होत्या ना त्याच यूज करते. माझ्याकडे एक दोनशे ग्रॅम एक मी फ्लॉवर यूज करणार आहे जो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे फ्रोझन मटर एक शंभर दोनशे ग्रॅम होते तेही मी घेणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी फरसबी आहे जी चांगल्या मीडियम साईजमध्ये मी कट करून घेते. छोटे छोटे बारीक पीसेस करायचे आहेत, मोठे पीसेस करायचे नाही आहेत फरसबीचे. तर ते मी असे करून घेते. आणि ह्या ज्या अवेलेबल भाज्या आहेत ना जे मी ह्या बिर्याणीमध्ये यूज करणार आहे त्याचाच मी यूज करणार आहे कलर करण्यासाठी राईससाठी. मी कुठलाही ऑर्गॅनिक फूड कलर बाजारातला यूज करणार नाही आहे, पुढे तुम्हाला कळेलच. त्याच्यानंतर ह्या सगळ्या भाज्या मी ना व्यवस्थित शिजवून घेते, म्हणजे आपली भ भाजी छानशी रेडी होईल. छान अशी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की कळेल. आता ह्याच्यामध्ये मी एक दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे.
आणि हा कुकर मी आता गॅसवर चढवते आणि छानशा अशा चार पाच शिट्ट्या काढून घेते. आता आपण पुढे पुढची आता आपल्या इकडे राईसही छानसा असा शिजलेला आहे, मोकळा झालेला आहे. आणि हा जो राईस आहे ना तो तीन पार्टमध्ये मी अशा प्रकारे डिवाईड केलेला आहे, कारण नंतर आपल्याला याला ह्याला छानसा असा भाज्यांचाच कलर द्यायचा आहे. आता मी इकडे लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेते. छानशी अशी पेस्ट मी वाट वाटून घेते आणि त्याच्यानंतर ही अशी काहीशी दिसते. त्याच्यानंतर मी भाजीच्या फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी चार पाच कांदे घेतलेले आहेत, दोन शिमला मिरची मी यूज करणार आहे आणि दोन टोमॅटो यूज करणार आहे. आता हे कांदे आहेत ना ते मी असे ला लांब लांब असे चिरून घेणार आहे. सगळे कांदे कांदे लांब लांब चिरले ना तर भाजीला एक छानसं असं टेक्स्चर येतं. बारीक कांद्यापेक्षा तुम्ही असा लांब लांब कांदा चिरून घ्या, भाजीला छान टेक्स्चर येतं. आता कांदे सगळे माझे चिरून झालेले आहेत. त्याच्यानंतर टमॅटोही मी त्याच पद्धतीने असे लांब लांब असे चिरून घेणार आहे. बारीक मी कुठलीच भाजी कट करून घेणार नाही आहे, सगळी अशी लांब लांबच कट करून घेणार आहे. टमॅटो कट करून झाल्यानंतर मी शिमला मिरची सेम अशी लांब लांबच कट करून घेणार आहे. सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर भाजीही माझी शिजलेली आहे. तर भाजीचं शिजलेलं पाणी मी वेगळं केलेलं आहे आणि शिजलेली भाजी. आणि त्याच्यानंतर मी हा शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा यूज करणार आहे बिर्या बिर्याणी बनवण्यासाठी. आता पॅनमध्ये मी ॲड करते तीन टेबलस्पून ऑइल मी ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर ही जी मी मिरची आणि लसणीची पेस्ट ॲड केली होती, बारीक वाटून घेतली होती, ती मी त्यामध्ये ॲड करून घेते. ती छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी ॲड करते हा लांब लांब जो कांदा चिरून घेतला होता ना तो ॲड करून घेते. तो व्यवस्थित फ्राय करून घेते, चांगला फ्राय झाला पाहिजे. झाकण ठेवून घेते जेणेकरून त्याला एक गोल्डन असा कलर येईल, गोल्डन ब्राऊन कन छानसा असा कलर आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी ॲड करते शिमला मिरची. शिमला मिरची ॲड करून झाल्यानंतर तीही मी चांगली परतून पाच मिनटं झाकून ठेवते, जेणेकरून तीही छान प्रकारे शिजेल. ती शिजून झाल्यानंतर मी ॲड करणार आहे टमॅटो. टमॅटो ॲड केल्यानंतर तोही मी व्यवस्थित परतून घेते आणि तोही एक दोन ते तीन मिनटं मी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून तोही छान शिजेल. आता टोमॅटोही शिजलेला आहे आणि भाजीला छानसा ह्या तिन्ही भाज्यांना छान असा कलर आलेला आहे. आता त्यामध्ये मी ॲड करते चवीपुरतं मीठ ॲड करते. त्यानंतर एक अर्धा चमचा हळद ॲड करते आणि त्याच्यानंतर हा कांदा लसूण मसाला जो माझा घरचा असतो तो मी ॲड करते आणि हा जो शाही पनीर बिर्याणी मसाला आहे ना तो मी ॲड करते. आणि ॲड करून झाल्यानंतर ते मिश्रण मी सगळं एकजीव करून घेते व्यवस्थित प्रकारे. आणि व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये ही ज्या ह्या ज्या शिजवलेल्या भाज्या होत्या कुकरमध्ये त्या मी ॲड करते. त्या ॲड करून झाल्यानंतर त्याही मी व्यवस्थित मिक्स करून करून घेते, जेणेकरून ते मिश्रण सगळे एकजीव होईल. आणि त्याच्यानंतर तेही एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवते. त्याला एक वाफ काढून झाल्यानंतर भाजी खूप छान अशी दिसत होती, छान कलर आला होता. आता ते भाज्यांचं शिजलेलं पाणी होतं ते मी थोडंसं ॲड करून घेतलं त्याच्यामध्ये, जेणेकरून भाजीला थोडासा ओलसरपणा येईल आणि ती बिर्याणीमध्ये चांगली मुरेल.
सो ते ॲड करून झालेलं आहे. तर गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करते आणि बघा भाजी खूप छान झालेली आहे. आता त्याच्यानंतर इथे गार्निशिंगसाठी कांदे असे लांब लांब चिरून घेते. दोन कांदे मी घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि ते असे छानसे असे कुरकुरीत तळून घेणार आहे, कारण आपल्याला नंतर हे गार्निशिंगसाठी लागणार आहे. तर हे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये छानसे असे तळून झालेले आहेत कांदे, बघू शकता तुम्ही. ते नंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर जे काजू भिजवले होते ना ते काजूही मी थोडेसे फ्राय करून घेते तेलामध्ये, कारण गार्निशिंगसाठी हेही आपल्याला लागणार आहे. सो तेही मी फ्राय करून घेतलेले आहेत आणि तेही एका बाजूला प्लेटमध्ये मी काढून घेते. त्याच्यानंतर हे मॅरिनेट झालेलं पनीर आहे. पनीर मॅरिनेट झाल्यानंतर पनीरही थोडंसं आपल्याला त्याच तेलामध्ये मी शालो फ्राय करून घेते. व्यवस्थित शालो फ्राय करून घ्यायचे आहेत पनीरचे तुकडे. आता पनीर आपलं चांगलं शालो फ्राय झाल्यानंतर ते असं काहीसं दिसतं आणि ते छान असं ज्युसी आणि बघा किती त्याचं टेक्स्चर मऊसूद झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यानंतर हे बाजूला ठेवते आणि इकडे ना ज मी नंतर मगाशी तुम्हाला म्हटलं की आपल्याला फूडचेच कलर म्हणजे फूड कलर कुठलाही यूज करायचा नाही, भाज्यांचेच कलर मी यूज करण्यासाठी. त्यासाठी मी हे पुदिना आणि कोथिंबीरची एक छानशी पेस्ट करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी ॲड केलं ना, ही पेस्ट अशी रेडी झालेली आहे. ही आपल्याला राईससाठी लागणार आहे. त्याच्यानंतर आता हा जे तीन पार्ट केले होते त्यातला हा एक पार्ट राईस आहे. तर तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा हळद ॲड करते. त्याच्यानंतर एक पार्ट जो राईसचा होता ना तो मी ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि छानसा परतून घेणार आहे. असा छानसा परतून घेतल्यानंतर हा येल्लो कलर जो राईससाठी लागणार आहे तो आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी पुन्हा अर्धा चमचा तेल ॲड केलेला आहे आणि जी जी पुदिना आणि कोथिंबीरची ग्रेव्ही केली ना ती थोडीशी ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि त्यामध्ये सेकंड पार्ट जो आहे राईसचा तो ॲड करून घेते आणि तोही छानसा असा परतून घेते. परतून झाल्यानंतर हा सेकंड पार्ट राईसचा झालेला आहे जो ग्रीन कलर आपल्याला बिर्याणीसाठी मिळणार आहे. त्याच्यानंतर आहे ना मी अर्ध बीट आहे ते असं किसून घेतलेलं आहे. आता त्या बीटमध्ये मी थोडंसं एक अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाव ग्लास असं पाणी ॲड करते. पाणी ॲड केल्यानंतर ते मिक्स केलं करून झालं ते स्क्वीज करून घेते. तो जो चौथा आहे तो व्यवस्थित स्क्वीज करून घेते बाजूला आणि त्याच्यामुळे आपल्याला हा रेड कलर मिळालेला आहे बिर्याणीच्या तांदळासाठी. आता हा जो थर्ड पार्ट आहे ना त्याच्यातला अर्धा पार्ट आहे तो मी काढून घेते भाताचा आणि त्याच्यामध्ये मी हा जो रेड कलर बीटचा केलेला आहे तो मिक्स करून घेते आणि ते चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला बिर्याणीसाठी लाल कलरचा रेडी असा छानसा असा तांदूळ मिळतो. हा असा काहीसा दिसतो. त्याच्यानंतर तो जो हाफ पार्ट आहे तो मी व्हाईट तसाच ठेवणार आहे. आता त्याच्यानंतर आपण पुढची तयारी करून घेणार आहोत, बिर्याणीच्या लेअर करून घेणार आहोत. आता त्याच्यासाठी टोपामध्ये मी दोन चमचे तूप तळाला व्यवस्थित लावून घेते, पसरवून घेऊन ते हाताने व्यवस्थित सगळीकडे लावून घेते. त्याच्यानंतर सगळ्यात आधी मी भाताची लेअर करते. व्हाईट कलरचा भात आहे जो प्लेन राईस आहे तो मी आधी त्याच्यामध्ये ॲड करून घेते तळाला. व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर जी भाजी रेडी केलेली आहे ती भाजीची लेअर मी पहिल्यांदा देते. पहिल्यांदा भाजीची लेअर दिल्यानंतर मी त्यामध्ये पहिल्यांदा भाजी सगळी पसरून झाल्यानंतर त्यामध्ये मी पनीरचे तुकडे ॲड करणार आहे. ही जी लेअर आहे ना ह्याच्यामध्ये मी पनीरचे तु तुकडे मी असे असे गार्निशिंगसाठी असे लावून ठेवते. पनीर पनीर ॲड झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये हा येलो कलरचा आपण हळद लावून जो राईस रेडी केला होता ना तो आता पसरवते. ही आपली सेकंड लेअर असणार आहे. पहिला लक्षात घ्या, पहिल्या वेळेला आपण केलं ना तेव्हा पहिल्या लेअरमध्ये भाजीमध्ये मी पनीरचे तुकडे ठेवले होते. आता हे झाल्यानंतर हे जे काजू आणि कांदा जो मी तळून घेतला होता ना तो असा गार्निशिंगसाठी लावते. छान असा लावून झालेला आहे आपला. काजूही अशी छान लावून घेते, बघा किती सुंदर दिसतंय. हे झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये परत भाजीची लेअर ॲड करते. व्यवस्थित एकजीव अशी पातळ लेअर करून घ्यायची व्यवस्थित. आता ती अशी लेअर माझी करून झालेली आहे. आता ही लेअर करून झाल्यानंतर जी पुदिना आणि कोथिंबीरच्या पेस्टचा यूज करून हा जो आपण हिरव्या कलरचा राईस तयार केला होता ना त्याची लेअर मी लावून घेते. आणि नंतर आता ह्यावर मी पनीरचे पीसेस ॲड करणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी ह्यावर पनीरचे पीसेस ॲड करते. पनीरचे पीसेस ॲड करून झाल्यानंतर मी पुन्हा त्यावर जो कांदा होता तळून घेतलेला तो ॲड करते गार्निशिंगसाठी आणि थोडेसे काजूही लावून घेते अशा प्रकारे. आणि नंतर पुन्हा मी पुढची लेअर देते ती राईसची, सॉरी भाजीची देते. आता भाजीची लेअर झाल्यानंतर हा जो रेड बीटाचा राईस बनवला, बीटाचा कलर टाकून राईस बनवला होता ती लेअर लावते आणि परत गार्निशिंगसाठी कांदा आणि काजू लावून घेते अशा प्रकारे. अशा प्रकारे सगळ्या लेअर लावून घ्यायच्या. त्याच्यानंतर हे परत त्यावर पनीरचे तुकडे मी ॲड करून ठेवते. पनीरचे तुकडे ॲड करून झाल्यानंतर पुन्हा मी भाजीची लेअर लावते. अशा प्रकारे भाजीची लेअर सगळी माझी लावून झालेली आहे. भाजीची लेअर व्यवस्थित पसरून घेतली की मग त्याच्यावर मी व्हाईट पांढऱ्या राईसची जी होती ती लेअर लावून घेणार आहे. आता ही जी शेवटची आपली ही हा जो थर आहे ना तो शेवटचा असणार आहे. आता उरलेला जो बाय भात असणार आहे, जे सगळ्या कलरचा जो राईस आहे तो आपल्याला सगळ्या एकत्र लावून घ्याय घ्यायचा आहे. ही जी शेवटची लेअर आहे ना त्याच्यामुळे तुमची बिर्याणी खूप रंगीबेरंगी दिसून येते. तर ते मी अशी सगळी सगळी लावून घेते व्यवस्थित, खूप सुंदर दिसते. आता त्यावर परत गार्निशिंगसाठी मी कांदा आणि काजू लावून घेते. कांदा काजू लावून घेतल्यानंतर पुन्हा त्याच्या बाजूने मी ना जो रेड कलरचा राईस होता तोही पसरवून घेते.
हे जे थोडे थोडे उरलेले राईस असतात असे पसरून घेतले ना वरती, शेवटची लेअरसाठी तुम्ही हे थोडेसे बाजूलाच काढून ठेवा. खूप सुंदर अशी कलरफुल बिर्याणी दिसते. त्याच्यानंतर मी त्यावर जे पनीरचे तुकडे आहेत ते लावून घेतले आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड केली. बघू शकता किती सुंदर कलर आलेले आहेत. कुठल्याच प्रकारचे ऑर्गॅनिक फूड कलर यूज करण्याची गरज नाही आहे. आता त्यानंतर ही जी उरलेली पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट होती ना, तीही तुम्ही दोन चमचे माझी राहिली होती ती मी ह्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर बिर्याणी झालेली आहे. त्याच्यानंतर हे जे बिर्याणीचं टोप आहे ते मी मंद आचेवर गॅसवर ठेवलेलं आहे. त्याच्यावर दोन चमचे साजूक तूप ॲड करते आणि ते छान असं वाफेसाठी मी झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे एक पाच ते सात मिनटं त्याला मंद आचेवर वाफ काढून घ्या. वाफ काढून झाल्यानंतर ती बिर्याणी इतकी ज्युसी झालेली आहे ना, बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटते. आता मी ती एक सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. सर्विंगमध्ये प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर ती अशी काहीशी दिसत होती, खूप सुंदर. आता आपली बिर्याणी छान अशी रेडी आहे. हे पनीर आणि मसाल्याचं कॉम्बिनेशन आहे ना, आ हा हा, एकदा खाल ना तर खातच राहाल. ही बिर्याणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलचं बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केले तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Till then bye.